हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही गावी आलेलो आहे. मी पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलं सकाळच्या की गावी आलो आहे आम्ही. सप्ताह आहे सात दिवसांचा म्हणून, आणि आता दोनच दिवस सप्ताह उरलेला आहे, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस. तर आम्ही आलो, आवरलं वगैरे, आंघोळा वगैरे सगळं, नाश्ता केला आणि आता इकडे आलो आहे सप्त्यामध्ये डायरेक्ट, कारण की दिवसभर इथं सगळेच लोक असतात, घरी कोण थांबतच नाही आणि इकडे नाश्त्याची जेवणाची सगळी सोय आहे. पण तरी पण आम्ही घरून नाश्ता करून आलो आवरून वगैरे. तर हे बघा सप्त्याला किती लोक आहेत. जसं जसं मला शूटिंग करायला चान्स भेटला तसं तसं मी शूटिंग केलं इथं थोडं थोडं. ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि हे सासरे. तर आरवला बाबा भेटल्या भेटल्या लगेच आरव त्यांच्याकडे पळत गेला, बाबा बाबा करत. मग आम्ही इकडे गेलो जेवणाच्या तिकडे, कारण इथं जेवण वगैरे सुरू झाले. आणि जेवण वगैरे करून झालं की मग हा कीर्तनाला सुरुवात होते परत दुपारच्या. ऊन पण भरपूर होतं, पण मजा पण येत होती तेवढीच बघायला हे सगळं, कारण मी तर पहिल्यांदाच हा सप्ताह बघितला आहे. नाही तर पारायणचा वगैरे कार्यक्रम असतो तो साताऱ्याला बघितला आहे, पण तिथं फक्त गावातलीच लोकं असायची. पण इथे इतके जास्त लोकं होते, एवढे लोकं होते, म्हणजे मी असं कोणत्याच कार्यक्रमात इतके जास्त लोकं बघितले नाही आहेत. आणि मला सगळं कवर नाही करता आलं व्हिडिओ, कारण की लगेच सगळे तोंडाकडे बघायचे. मग सगळे हे चुलत जावा, चुलत सासू वगैरे कोणतरी भावकीतले जेंट्स लोक वगैरे दिसायचे. मग ते काहीतरी बोलणार, अरे ह्याची बायको शूटिंग करते, मग ते बरोबर नाही वाटत. त्यामुळं मग ते गावाकडे मी जास्त शूटिंग नाही केलं. एका साईडला उभी राहिलेलं तेव्हा हे थोडंसं शूटिंग केलं होतं. इकडे लोकांचं जेवण सुरू आहे, तिकडे सगळी म्हणजे एकदम सोय एवढी भारी केली होती, खूप छान सोय केली होती. इकडे भगवान बाबांच्या पादुका ठेवल्या होत्या, त्याचं दर्शन घेण्यासाठी सगळे लोक येतात. आरवच्या हातनी आईनी देणगी दिली सप्त्यासाठी. दर्शन वगैरे घेतलं आणि मग आरवचा इथे फोटो काढायचा होता, पण आरव काय उभाच राहत नव्हता, खूप लोक होती म्हणून. नंतर आम्ही कथेला बसलो आणि कथेमध्ये असं होतं की ते साठे महाराज जे आहेत ते कथा सांगणार आणि इकडं कृष्ण, रुक्मिणी आणि सुदामाचं जे कॅरेक्टर आहे ते प्ले करण्यासाठी ही मुलं बोलवले होते. गावातल्याच मुलांना तयार करून आणलं होतं आणि ते महाराज कथा बोलणार तसं तसं हे मुलं ॲक्शन करत होते. एवढी छान कथा होती. त्यामुळे ही जी चार तासाची कथा होती, बारा ते चारपर्यंत सगळे लोक बसायचे तिथं ऐकायला. ती कथा ऐकायला सात दिवस खूप गर्दी असायची, कारण की ते बोलण्यास फक्त बोलणं ऐकत नव्हते, तर ऐकत ऐकत ते प्ले पण करत होते बाजूला कॅरेक्टर. पूर्ण कृष्णाची त्यांनी ही सांगितली इथं भगवद्गीतेची पूर्ण कथा सांगितली. त्यामुळं मग ते खूप गर्दी होती ऐकण्यासाठी. आणि इकडे बघा मी थोडंसं शूटिंग पण केलं दाखवण्यासाठी ब्लॉगमध्ये. आता इकडे सुदामा कृष्णाला भेटायला येतो तो किस्सा सांगत होते साठे महाराज आणि ते सगळं प्ले करत होते ते मुलं. तर खूप भारी होतं ते सगळं बघायला आणि मला तर खूप आवडलं सगळं तिथलं क्लायमेट, वातावरण, एवढी गर्दी, सगळे लोक येत होते. आणि असं वाटलं की अरे बापरे, पाच सहा दिवस मिस केले, पाच सहा दिवस अगोदरच यायला पाहिजे होतं सप्त्याला. पण आम्ही उद्या सप्ताह आहे तर म्हटलं चला एक दिवस तरी एन्जॉय करायला भेटलं म्हणून आम्ही आदल्या दिवशी आलो. पण इथं आल्यावर मला असं वाटलं हे सगळं बघून की आम्ही का नाही आलो लवकर म्हणून.
आता काय आजचा आणि उद्या दिवस आहे की लगेच सप्ताह संपेल, मग चार पाच दिवस आम्हाला काही काम नाही, निवांत बसायचं घरी. तेच अगोदर यायला पाहिजे होतं आम्ही, पण सुट्ट्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळं, सुट्ट्यांचं काही नाही आहे कारण ह्यांचं काही काम घरचंच आहे, जेव्हा जायचं तेव्हा जावं. पण खूप दिवस कामाचं खाडं होतं आणि मग लॉस होतो कामात, त्यामुळं मग हे म्हटलं नको जाऊ दोन दिवस अगोदरच. बघा किती गर्दी आणि जेवढं मला बसून शूटिंग करता आलं तेवढं मी केलं आहे. आणि एकदम आम्ही मध्येच बसलो होतो, त्यामुळे मला एकदम असं कॅमेरा वर्क करून शूटिंग करता येत नव्हतं. तरी पण मी जसं जमल तसं थोडं थोडं शूटिंग केलं इथं. तरी खूप लोक कवर करायची राहिली मोबाईलमध्ये मला, कारण जमतच नव्हतं एवढं. आणि हे तिकडे बाहेर होते आणि ह्यांना सांगावं तर मग ह्यांच्या मोबाईलमध्ये शूटिंग करायला हे तर कधी करणार, ह्यांना तर लय लाज वाटते. त्यामुळे मी त्यांना सांगितलंच नाही की तुम्ही थोडंसं काही शूटिंग करून आणा म्हणून येताना. मला जेवढं जमलं तेवढं मी केलं शूटिंग. आणि एवढा भारी हा कार्यक्रम होता. भगवान बाबांचा एक्क्याण्णववा नारळी सप्ताह आमच्या गावामध्ये होता. आणि सगळ्यात पहिला एवढा सप्ताह छान झाला आहे. सगळे बोलत होते खूप छान सप्ताह झाला आहे म्हणून. लोकांना खाण्याची पिण्याची कशाचीच कमतरता नाही, सगळी सोय केली होती लोकांची आणि सात दिवसात तयारी केली होती. आणि इथली लोक अशी आहेत की देवासाठी देणगी द्यायला अजिबात मागं पुढं बघत नाहीत. आणि लोक पण आहेत, म्हणजे लोकांचं शेती आहे, पाण्याखालची शेती आहे, त्यामुळे लोक देणगी द्यायला लाखा लाखांनी देणग्या देत होते सप्ताहाला. त्यामुळे खूप छान सप्ताह पार पडला. तर इकडं आरती वगैरे झाली आणि मग आम्ही निघालो घरी संध्याकाळी सहा वाजता. चहा पाणी वगैरे करून थोड्या वेळाने परत रिटर्न माघारी येणार, मग नंतर ब्लॉग करेन. तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.